बातमी येत आहे रत्नागिरी जिल्ह्यातून. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुका शिरगाव येथील रस्ता अतिशय बिकट अवस्थेत असून रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. रस्त्यांवर अनेक खड्ड्यांमुळे चाळणीचे स्वरूप आलेले दिसत आहे. त्यावरून अनेक वाहने दापोली व मंडणगड येथे रोज ये जा करीत असतात. या तालुक्यातील गावांना जोड रस्ता असलेल्या या रस्त्यावरून अनेक वाहनातून लोक प्रवास करीत आहेत. प्रवास करीत असताना प्रवाशांचा हाडाचे अक्षरशः खुळखुळे होऊन लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. एसटी प्रवाशांची तर दयनीय अवस्था आहे. लालपरी म्हणून ओळखले जाणारे या एसटीला अक्षरशः कशा प्रकारे खड्ड्यातून मार्ग काढीत जावं लागत आहे, यातील हा एक नमुना.
Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.